नमस्कार, मी पत्रकार अभिमन्यू अर्जुन पावसे, राहणार गिरवी. मी आता सध्या गणेशगाव गिरवी या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरती आहे आणि 3 वर्षापूर्वी या बंधाऱ्याचा पूर्वीचा भरावा गिरवी साईडचा आणि गणेशगाव साईडचा दोन्ही वाहून गेलेले आहेत आणि वारंवार आंदोलन करूनही या ठिकाणी पाटबंधारे विभाग याची दखल घेत नाही. हा बंधारा पंढरपूर पाटबंधारे विभागाकडे येतो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. गिरवी गावातील काही या ठिकाणी आंदोलक आहेत. समाधान भैया क्षीरसागर युवा नेते आणि समाजसेवक आहेत. तर समाधान भैया, आंदोलनाच्या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, तर गिरवी ग्रामस्थांतर्फे तुमची काय प्रतिक्रिया आहे?
प्रथम मी गणेशदादा इंगळे व मराठा सेवा संघाचे अक्षयभाऊ ढवळे यांचं ऋणी आहे, कारण प्रथम त्यांनी म्हणजे शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला. हा शेतकऱ्यांसाठी म्हणजे गणेशगाव, गिरवी आणि तांबो ही जीवनदायी बंधारा आहे. हा ही शेतकऱ्यांच्या दृष्टीनं म्हणजे ह्यांचा त्यांनी उठाव उठवला, आंदोलन केले वेळोवेळी. मी प्रथम त्यांचा ऋणी आहे.
गिरवीतून बरेच जणांचं मत असं आहे की जमिनी चाटून गेले आहेत आणि तुम्ही काय हे जर सविस्तर कुठं कळवलंय का?
आम्ही ह्याची सविस्तर म्हणजे तहसीलदारांना एक बाबा आमचं पालकत्व कोण, बाबा हे आमच्या जमिनी वाहून जातात, आम्हाला पाणी नाहीत, ह्यासाठी आम्ही तहसीलदारकडे एक निवेदन दिलं. मग त्या निवेदनाद्वारे त्यांनी सांगितलं की हा पाटबंधारे विभागात तुमचा म्हणजे प्रश्न मार्गी लागेल. मग आम्ही म्हणलं आमचं क्षेत्र वाहून गेलं, खाजगी रानलं क्षेत्र वाहून गेलं, हे अर्धा एकर बाबा इथं बेलपत्रे शेतकरी आहेत 2-3, त्यांचं एक क्षेत्र वाहून गेलं, ह्याला कोण जबाबदार? तर त्यांनी सांगितलं आम्ही त्यांचा पंचनामा करू. त्यांनी पंचनामा फक्त केलेला आहे, बाकी काय केलेलं नाही. पंचनामा येऊन करून गेलेत आणि त्यांनी आम्हाला वाटतं की बाबा आमचं पालकत्व सरकारी दृष्ट्या त्यांनी स्वीकारावं, की तहसीलदार आहेत ना ते, तहसीलदार साहेब आहेत, त्यांनी स्वीकारून ह्यांचे प्रश्न मार्गी लावा, पण त्यांनी आणखी काय लावलेला नाही.
गिरवी गावामध्ये एक माध्यमिक विद्यालय आहे, त्या संदर्भात काय अडचणी आहेत?
हां हां आहेत की माध्यमिक विद्यालयाला गणेशगावहून एक 10वीपर्यंत शाळा आहे माध्यमिक विद्यालय गिरवी, येथे 25-30 विद्यार्थी एक गणेशगावतून गिरवी देतात. आज हा बंधाराचा एक 1.5 किलोमीटर अंतर आहे. मग हा बंधारा तुटून गेल्यापासून एक 1.5 वर्ष झालं ते म्हणजे असा आता त्यांना एक दुरून एक राऊंड घ्यावा लागतो, नरसिंहपूर संगम मार्गी असंच आडोबा मार्गी यावं लागतं, एक 10 हा हा वळसा.
15 ते 20 किलोमीटरचा वळसा संगम मार्गे.
मग अशी त्यांची अडचण आहेत की एक 1.5 किलोमीटरसाठी त्यांना एक वळसा एक 15 किलोमीटरचा घालावा लागतोय. ह्याला पण म्हणजे कुठल्याही प्रकारचं याच्याकडे म्हणजे शासन दुर्लक्ष करतंय, पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करतंय, म्हणजे त्यांच्या निष्काळजीपणामुळे ही सगळं विद्यार्थ्यांना म्हणजे शैक्षणिक नुकसान होत आहे, परत शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान आहे. आमच्यात म्हणजे गिरवी गावला आणि गणेशगावला हा बंधारा हा जीवनदायीच आहे. म्हणजे पाणी जर नसेल तर शेतकरी कसं करणार पीक आणि कसं जगणार? म्हणजे खऱ्या अर्थाने शेतकरी हा दुबळा बनत चाललेला आहे इथून.
हां,
पाटबंधारे विभागाला एकच इशारा आहे आमचा की सर्व शेतकऱ्यांचा. आणि आता जसं गणेश भाऊ आणि अक्षय भाऊ अन्नत्याग आंदोलन बसलेत, जर आज जर नाही निर्णय झाला तर उद्यापासून आम्ही 100 शेतकरी यांच्या मागं पाठबळ देऊन आम्ही बी अन्नत्याग आंदोलनाला बसू. एवढाच आम्ही पाटबंधारे विभागाला व सरकारला, म्हणजे सरकारमध्येच मोडतो ना, ह्यांना इशारा देतो आम्ही.
काही शेतकऱ्यांच्या जमिनी चाटून गेलेल्या आहेत, त्यापैकी एक शेतकरी या ठिकाणी हजर आहेत. तर तुमची समस्या काय आहे?
मी गुरुदेव बाळू बेलपत्रे. माझं गिरवी गणेशगाव बंधारा येथे जमीन आहे. मग साधारण 4-5 वर्ष झाले पुराच्या पाण्यामुळं प्रत्येक वर्षी 50 फुटाच्या आसपास वाहून जात आहे. तरी शासनाने काहीतरी त्यावर पर्याय काढावा, भिंती बांधावं त्या कडनी अशा दोन तीन प्रकारच्या. त्यामुळं माझं शेत जमीन वाचेल आणि गेलेलं क्षेत्र एकर ते अर्धा एकर 1.5 एकराच्या आसपास आहे, तर ते भरून द्यावं शासनानं, या पाटबंधारे खात्यानं, ही माझी अपेक्षा आहे.
गणेशगावचे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आंदोलन कालपासून सुरू आहे. तर हे गणेशगाव भावाने अंशुभाऊ यांचं आंदोलन सुरू आहे. तर तुम्ही कालपासून या ठिकाणी यांना साथ देत आहे, तर तुम्हाला काय बोलायचं थोडक्यात?
मी गणेशगावचा एक शेतकरी आहे, आमिर हरुण कोरबो. माझं पण जमीन ह्याच्यावर पिकते आहे. मी कालपासून आंदोलन आशुभाऊ गणेश दादा आहेत, ह्यांना मी कालपासून ह्यांच्या 24 तास बसून आहे.
आंदोलनाच्या दरम्यान गणेशगावतर्फे तुम्हाला ग्रामस्थांतर्फे काय आव्हान करायचे?
काय पाठिंबा आहे त्यांना, गणेश दादांना, आशुभावांना, समजा जरा.
गिरवी बाजूच्या जमीन चाटलेले शेतकरी या ठिकाणी हजर आहेत, तर तुमचं काय म्हणणं आहे?
माझे नाव हनुमंत बिभीषण क्षीरसागर. 121 मधलं क्षेत्र पूर्वेकुंड नदीकुंड साधारण 20 ते 21 गुंठ वाहून गेलेलं आहे. हे बंधारा 3-4 वर्ष झालं तुटून जातो, पाणी आलं की तुटून जाते सारखं. आणि जर त्यावेळेस काय पीक लावलं तरी राहतच नाही अजिबात, माती भरली तरी राहत नाही अजिबात. आणि जर त्यावेळेस सरकार म्हणजे पाटबंधारे विभाग ह्याच्याकडे लक्ष देत नाही अजिबात कसलंच.
या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आलेले आहेत. नमस्कार सर, आंदोलनाच्या ठिकाणी तुम्ही उपस्थित झालाय आता, तर तुमची प्रतिक्रिया सांगा.
नमस्कार. आज या ठिकाणी खरं तर आपण बघतोय गेले 3-4 वर्ष झालं त्या निरा नदीच्या काठावरती त्या शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी गेले 3-4 वर्ष झालं ह्या बंधारा वाहून गेला, ह्याची दखल खरं तर कुणीही घेतलेली नाही. पण युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष गणेश इंगळे यांनी खरं तर शेतकऱ्याची बाजू मांडून या ठिकाणी ठिय्या आंदोलन आणि अन्नत्याग करून खरं तर त्यांनी उपोषण करण्याचा प्रयत्न केला. मी संभाजी ब्रिगेड माळशिरस तालुका अध्यक्ष दिगंबर मिसाळ संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांचा आधी अभिनंदन करतो. खरं तर शेतकऱ्याच्या बाजूने आज कुणी उभा राहत नाही आणि हे सरकार ही निकृष्ट दर्जाचं जे काम आहे हे तात्काळ दखल घेतली पाहिजे आणि दखल घेऊन या शेतकऱ्याला कुठेतरी न्याय मिळवून देण्याचं काम केलं पाहिजे. आणि गणेशजी इंगळे यांनी हे जे उपोषण सुरू केलेलं आहे त्यांच्या उपोषणाला कुठंतरी सगळ्यांनी मिळून पाठिंबा देऊन यश आलं पाहिजे, एवढंच संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सरकारला जाहीर आवाहन करतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही संभाजी ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते ठामपणे उभा आहे एवढंच जाहीर करतो.
पत्रकार अभिमन्यू पावसे, गणेशगाव बंधारा. धन्यवाद.